नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या ब्लाऊज पीसचा रियूज. तुम्ही म्हणजे शिलाईतून उरलेला थोडा फार ब्लाऊजचा कपडा असेल किंवा नवीन साडी वगैरे कोणताही कपडा घेऊ शकता, जो, जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो. त्याचबरोबर अशा प्रकारचा पण माझ्याकडे एक ब्लाऊज पीस आहे. जे ब्लाऊज पीस तुम्ही साड्यांवरचे शिवत नाही त्यांचा रियूज तुम्ही नक्कीच आजच्या आयडियासाठी करू शकता. आणि इथे मी अस्तरसाठी पण एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, इथे जोड पण दिलेला आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ताटावरचा rumal बघणार आहोत. खूप मोठ्या साईजमध्ये हे ताट आहे, म्हणजे रेग्युलर ताट आहे आपलं. तर तुम्ही पूजेसाठी जे ताट घेत असाल त्या ताटाच्या मापचं पण कव्हर शिवू शकता. तर सर्वात अगोदर आपण हा जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे ह्याची मार्किंग करून कटिंग करून घेऊया. तर तुम्ही कोणताही ताट घेऊ शकता, पूजेचं जे रेडीमेड ताट असतं बघा, ज्याला घुंगरं वगैरे असते ते ताट ठेवून पण त्याची मार्किंग पण करू शकता. आणि मार्किंगपेक्षा मी साधारणतः इथे एक ते दीड इंच वाढवच कपडा घेत आहे, कारण की शिलाईमध्ये पण तो जातो आणि वाढव घेतलं ना तर ते बरं पडतं. तर अशा पद्धतीने आपण हे मेन फॅब्रिक कट केलेलं आहे. आता अस्तरची पण कटिंग आपण सेम याच पद्धतीने करून घेऊ. हाच कपडा मी अस्तरच्या कापडावरती ठेवून घेतलेला आहे आणि अस्तरची कटिंग पण सेम याच मापाची करून घेतलेली आहे. ठीक आहे, तर बघा अस्तरची आणि मेन फॅब्रिकची कटिंग झालेली आहे. आता साईडची जी फ्रिल लावायची आहे आपल्याला, त्यासाठी मी इथे हा कॉन्ट्रास्ट कलरचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी असे जे काठा असते ना, म्हणजे काठापदराच्या साडीचे ते घेतले तरी चालेल, पण हे काठं पुरणार नव्हते त्यामुळे मी ते कट करून घेतले. आणि इथे पाच इंच रुंदीची स्ट्रीप आहे ती कट करून घेत आहे मी. जर तुमच्याकडे काठापदराच्या साडीचा काठ असेल तर अगदी चांगलं होईल, म्हणजे त्याने पण अजून छान क्रिएटिव्ह दिसेल. पण असंही केलं तरी पण चालतंय, कारण की ताटावरचा rumal असा पण खूप छान दिसतो. तर आपल्याला इथे फ्रिल पाडण्यासाठी खूप लांब पट्टी लागणार आहे, तर मी इथे एकावर एक ठेवून अशा या चार पट्ट्या कट केलेल्या आहेत. मग हे जोड पण देऊन घेत आहे. उलटा सुईचा अगोदर चेक करून घ्यायचा आहे आणि ह्या ज्या पट्ट्या आहेत त्या अगोदर मी जोडून घेते. यावरती पुन्हा दापटी पण देऊन घेतलेली आहे. साधारणतः इथे तीन पट्ट्या मी जोडून घेत आहे, म्हणजे माप कळाल्या म्हणजे बघू आपण इतकीच पुरती की नाही, आणि जर वाढावं लागली तर मग चौथी पट्टी आहे ती जोडून घेऊ. तर बघा तिन्ही पट्टी जोडून झाल्याच्या नंतर याचं किती माप आहे ते पण तुम्हाला एकदा मोजून दाखवते. डबलमध्ये घडी करून ठेवते, कारण की एवढा मोठा कपड्याचं माप तुम्हाला मोजून पण दाखवता येणार नाही. तर याची घडी आहे बघा सत्तेचाळीस इंच, तर सत्तेचाळीस प्लस सत्तेचाळीस म्हणजे चौऱ्याण्णव इंच लांबीची स्ट्रीप आहे ही. एका साईडने आपण हिला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच करून घेऊ. तर मैत्रिणींनो, ज्या ताईंकडे शिलाई मशीन नसेल किंवा ज्यांना शिवता येत नसेल, वयोवृद्ध किंवा वयस्कर असतील तर तुमच्यासाठी मी हे शिवून देऊ शकते दीडशे रुपयामध्ये फ्री डिलिव्हरी. आणि तुम्हाला लागत असेल ताटावरचा rumal तर तुम्ही मला मेल करा varsha fashion twenty three at Gmail dot कॉमवरती. मग तिथे पाहिजे असेल तर तुम्ही मला सांगू शकता, मी नक्की बनवून तुम्हाला ते स्पीड पोस्टने किंवा कुरिअरने पण पाठवू शकते. जर पाहिजे असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी एका साईडने ही डबल फोल्ड करून घेतलेली आहे. पूर्ण जी स्ट्रीप आहे आपली चौऱ्याण्णव इंचाची, एकाच साईडने आपण हिला डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर आपण हा जो सर्कल घेतला होता, हा जो मेन फॅब्रिकचा, यावरती आपल्याला याच्या चुन्या पाडून घ्यायच्या आहे. आणि बघा हे जे याची जी राईट साईड आहे ती अशा पद्धतीने दोन इंची राईट साईड समोरासमोर आहे आणि रॉंग साईड आहे ही वरतून आहे, राईट साईड समोरासमोर आहे. आणि आपल्याला आता थोडं तर मैत्रिणींनो सुरुवातीचा रुंदीचा जो पार्ट आहे ना तो डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा होता, हे मी माझ्या लक्षात नाही आलं, मी डायरेक्टच म्हणजे चुन्या पाडायला सुरुवात केल्या. मग लास्टला मी पुन्हा तो उसवून डबल फोल्ड करून घेणार आहे. आता तुम्हाला पाहिजे तितक्या दाट चुन्या पाडू शकता तुम्ही. आता ही पूर्ण जी पट्टी होती चौऱ्याण्णव इंचाची तेवढी पूर्ण पट्टी आपल्याला लागणार आहे, कारण की मी इथे खूप दाट चुन्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जराशा पातळ पातळ घेऊ शकता. तर बघा लास्टपर्यंत आल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, ते जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो ते पण व्यवस्थित दाखवते मी तुम्हाला. बघा इथे आपल्याला हा जो थोडासा उसवून घ्यायचा आहे, जे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की मी डबल फोल्ड करायचं विसरले होते, मग त्यामुळे मी इथे उसवून घेत होते जो सुरुवातीवाला पार्ट आहे तो, आणि लास्टवाला पण त्याच्यावरती मी स्टिच केलेला होता तो उसवून घेतला आणि सुरुवातीचा जो पार्ट होता तो अगोदर डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर पुन्हा जसा होता तसा आपण अगोदर फ्रिल स्टिच करताना केलेला पार्ट तसाच फोल्ड करून घेतला आणि नंतर हा राहिलेला जो पार्ट होता तो त्यावरती पुन्हा स्टिच करून घेतला आणि नंतर हे दोन्ही पार्ट एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत आपल्याला अशा पद्धतीने. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हा जोडून घेतलेला आहे. आता यानंतर आपण जशी फ्रिल स्टिच केली तसं आपण फोल्ड करून घेऊ. आपल्याला याच्यावरती अस्तर ठेवून घ्यायचं आहे.
आता यानंतर आपण हा जो अस्तरचा पार्ट आहे ह्याची पण आपल्याला ही जी राईट साईड आहे ही अशा पद्धतीने ठेवलेली आहे आणि जी जोड दिलेला रॉंग साईड आहे ती वरतून आहे आणि राईट साईड खालच्या साईडने आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा जो सर्कल आहे तो स्टिच करायचा आहे. कोणते म्हणजे थोडंसं जागा आपल्याला एवढी ओपन ठेवायची, इथून आपल्याला कपडा पलटी मारता यावा यासाठी. ठीक आहे.
तर जेवढा भाग ओपन ठेवायचा आहे तेवढी मी इथे मार्किंग पण करून घेतलेली आहे आणि आपण इथे अर्धा इंचाची मार्जिन सोडून अशा पद्धतीने स्टिच करून घेत आहोत. तर मैत्रिणींनो तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला, युजफुल वाटला तर व्हिडिओला लाईक पण करत चला आणि व्हिडिओ शेअर पण करा इतर ताईंना, तुमच्या ग्रुपमध्ये, मैत्रिणींमध्ये, म्हणजे ज्यांना शिवायचं असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचेल.
एवढा भाग आपण ओपन ठेवलेला आहे आणि पूर्ण भागावरती आपण स्टिच करून घेतलेला आहे. आता इथून आपल्याला पूर्ण कपडा आहे तो पलटी मारून घ्यायचा आहे. अगदी इझिली पलटल्या जातं ते, जास्त वेळ काही लागत नाही. आणि बघा पलटी मारल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसत आहे. आता जिथून आपला ओपन पार्ट होता तो पण आपण स्टिच करून घेऊया अशा पद्धतीने यावरती, म्हणजे अगदी आतल्या साईडने पण आपली फिनिशिंग सहित असा rumal शिवून तयार होतो.
म्हणजे बघा आपली कोणतीच शिलाई वरून आणि आतून बाहेरून कुठूनच दिसत नाही, अगदी प्रॉपर फिनिशिंग सहित इनविजिबल स्टिचिंग आपले अशी स्टिच केल्यामुळे तयार होते.
तर बघा इथे जो ओपन पार्ट होता त्यावरती पण मी स्टिच करून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे लेस पण अटॅच करून घ्यायची. जर तुम्हाला लेस नसेल लावायची तर असाही हा खूप सुंदर दिसत आहे, पण लेस लावल्यावर अजून सुंदर क्रिएटिव्ह आणि एकदम अट्रॅक्टिव्ह दिसेल. आणि आपण कॉन्ट्रास्ट कलरमध्ये बनवलेला आहे. तुम्ही इकडे पण हवं असेल तर लेस लावू शकता. मी फक्त इथे लेस लावून घेत आहे, ठीक आहे.
तर मी इथे ब्लाऊजला डिझाईनला लावतो ना तीच गोल्डन कलरची अर्धा इंचाची लेस घेतलेली आहे, म्हणजे आपली दाब शिलाई पण देऊन होईल आणि यावरती आपली लेस पण लागल्या जाईल, म्हणजे डबल आपल्याला दाबटीप वेगळी देण्याची काहीच गरज नाही. अशा पद्धतीने अगदी सुंदर असा आपला ताटाचा रुमाल शिवून तयार होतो. जास्त वेळ पण नाही लागत, फक्त कापड वगैरे असेल ना तर लवकर होऊन जातं. आणि या लेसवरती मी पुन्हा डबल टिप पण देऊन घेणार आहे, कारण की अर्धा इंच आहे एका साईडने दिल्याच्या नंतर पुन्हा हा लास्टला डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि पूर्ण टीप आपण यावरती देऊन घेऊया.
तर बघा मैत्रिणींनो, लेसवरती मी अशा पद्धतीने डबल टिप देऊन घेतलेली आहे आणि एकदम फिनिशिंग सहित आपला हा ताटावरचा रुमाल बनून तयार झालेला आहे. त्याचबरोबर तुम्ही आतील साईडने पण फिनिशिंग बघू शकता, म्हणजे कुठलीही शिलाई आपली वरतून दिसत नाही, म्हणजे प्रॉपर असा एकदम फिनिशिंग सहित आपला हा ताटावरचा रुमाल बनून तयार झालेला आहे. आणि बघा मी या ताटावरती पण ठेवून दाखवते तुम्हाला, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल की किती मोठ्या साईजमध्ये आपला हा रुमाल तयार झालेला आहे. ज्या ताटावरच्या मापाचा शिवला त्यावरती पण मी ठेवून दाखवलेला आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा ताटावरचा रुमाल ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि त्याचबरोबर तुम्ही अशा पद्धतीचे ताटावरचे रुमाल बनवून विक्री पण करू शकता. आता संक्रांतीसाठी तर लागत लागतच असतं प्रत्येकीसाठी. आणि तुम्हाला माझ्याकडून जरी हवा असेल तर तुम्ही मला माझ्या मेल I डीवरती मेल करा, मी पण तुम्हाला पाठवेल. आणि किती किमतीत ठेवायचं काय ते तुम्ही सांगा, म्हणजे तुमच्या एरियानुसार मला पण परवडलं पाहिजे आणि तुम्हाला पण परवडलं पाहिजे. अशा किमतीमध्ये आपण विकू शकतो. साधारण दीडशे रुपये तरी आपण याची प्राइस ठेवू शकतो, कारण की कुरिअर चार्ज वगैरे पण असतो त्यासाठी. तर लागत असेल तर तुम्ही पण मला varsha fashion twenty three at Gmail dot कॉमवरती mail करू शकता, म्हणजे मी पण तुमच्यासाठी शिवून पाठवू शकते. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
आणि व्हिडिओ लाईक करायचं विसरले असेल तर नक्की लाईक करा, कारण की व्ह्यूज खरंच बरेच येतात पण लाईक खूप कमी असतात, त्यामुळं प्लीज लाईक कमेंट पण करत जा.